विमान लँड होताना ॲक्च्युली ते अपघात झालाय. तुमचा प्राथमिक अंदाज काय आहे, तो अपघात कशा पद्धतीनं झाला असावा?
माझ्या माहितीनुसार हा ILS तिथे उपलब्ध नाही त्या रनवेवर आणि हा एक कारण असू शकतं जेणेकरून मग आता पायलटला ILS नसल्या कारणाने त्याला ते एक का दोन जे काही चक्रा त्यांनी घेतल्या तो अंदाज घेण्यासाठी घेतला असेल असं माझं हे आहे अंदाज आहे की
बरं. अपघात झाला, त्या अपघातानंतर काही डेड बॉडी ज्या आहेत त्या अशा दूर फेकल्या गेलेल्या होत्या. ऑब्विस आता ज्यावेळेस स्फोट झाला तर त्यावेळेस हे झालं असेल, पण ज्यावेळेस ॲक्च्युली तर विमान पडलं त्यावेळेस काय झालं असण्याची शक्यता?
आपण वृत्तांत ऐकतो लोकांकडनं की विमान क्रॅश झालं आणि लगेच एक स्फोट झाला. तो स्फोट झाला म्हणजे आग पकडली आणि आग ही फारच एक रिस्की विमानात गोष्ट असते क्रॅशमध्ये, की एक वेळ क्रॅशच्या इम्पॅक्टने माणूस वाचू शकेल पण आगीतनं वाचत नाही, कारण ते सबंध फ्युएल असतं टँकमध्ये.
हो, आम्ही काल
ब्लॅक बॉक्समध्ये दोन पार्ट असतात. एक असतो की ज्याच्यामध्ये डेटा रेकॉर्ड केला जातो <coughs> आणि दुसरी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आवाज रेकॉर्ड केला जातो. या दोन्ही गोष्टींना मिळून ब्लॅक बॉक्स म्हटलं जातं.
अजितदादांची जी डेड बॉडी होती आणि त्यांच्यासोबत पण जे सगळे 5-6 जे लोक होते तर त्यांची डेड बॉडी अर्धवट जळाल्यासारखी होती त्या ठिकाणी अवस्था. मात्र काही कागदपत्र जे ह्या अपघातातनं सुद्धा एक असे बाहेर पडलेले दिसले, त्याच्यावरनं लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे की जर म्हणजे एखाद्या व्यक्तीचा बॉडी जर जळू शकते तर मग ही कागदपत्र सुरक्षित कसं काय किंवा कागदपत्र कसं काय वाचलेत, असं एक आहे.
हां, हो हो हो
त्याच्यामुळे पण एक खूप सगळं शंका कुशंका उपस्थित केल्या जातात.
हो हो हो.
तर याच्या मागं काय आहे? नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहत आहात Azad Marathi. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा काल एका विमान अपघातामध्ये दुर्दैवानं मृत्यू झाला. जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्याच्या निमित्तानं काल बारामती आणि परिसरामध्ये त्यांच्या जवळपास 4 सभांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या सभांसाठीच अजित पवार सकाळी पोहोचत होते त्या ठिकाणी. त्यावेळेला त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि राज्याचं एक दमदार असं नेतृत्व हरपल्याची भावना सर्वत्र आहे. आज त्यांच्यावरती अंत्यसंस्कार देखील झाले. मात्र अजित पवारांच्या या विमान अपघातातील मृत्यूनंतर अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि विशेषतः विमानाचा अपघात कसा झाला, विमानाच्या अपघातामागची कारणं काय आहेत वगैरे वगैरे प्रश्न आहेत. अनेकांच्या मनामध्ये हा अपघात नसून घात आहे असे देखील काल काही जण बोलले. त्यानंतर काहींनी या अपघाताची चौकशी करावी, उच्चस्तरीय चौकशी करावी अशी देखील मागणी केली. मात्र विमानाचा एकंदरीत विमान कशा पद्धतीनं चालतं आणि विमानाचा जो अजितदादांचा जो अपघात झाला आहे तर तो नेमका कशा पद्धतीनं झाला असू शकतो याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आपल्या सोबत ही माहिती देण्यासाठी लिओ स्काईज एव्हिएशन सेंटरचे Ajay Paranjape सर आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. ते स्वतः एअरफोर्समध्ये देखील काम करत होते आणि आता अनेक वैमानिकांना ते विमान चालवण्याचं प्रशिक्षण देत आहेत. त्यामुळं त्यांच्याकडनं ही माहिती उत्तम प्रकारे आपल्याला मिळू शकते असं आम्हाला वाटलं, म्हणून आज आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. सर, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
अजितदादांचा जो अपघात झालेला आहे त्या अपघाताबद्दल पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
पहिली प्रतिक्रिया तर खूप दुःख होतंय, असे डायनॅमिक नेत्यांचा अशा प्रकारे मृत्यू व्हावा हे आपल्या सगळ्या सोसायटीचं खूप मोठं नुकसान आहे असं मला वाटतं. आणि फारच दुर्दैवी ही घटना घडलेली आहे जी मला वाटतं नको होती व्हायला.
कालपासून सर सगळ्या न्यूज आल्याच असतील तुमच्यापर्यंत. अपघाताबाबत बरेच तर्कवितर्क लढवले जात आहेत. विमान लँड होताना ॲक्च्युली ते अपघात झालाय. तुमचा प्राथमिक अंदाज काय आहे, तो अपघात कशा पद्धतीनं झाला असावा?
तर पहिलं तर मी हे क्लिअर करू इच्छितो की खरं कारण मी आता सांगू शकत नाही आणि कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यासाठी ती कमिटी नेमली जाते. ती कुठल्याही क्रॅशमध्ये कमिटी हा प्रयत्न करते शोधण्याचा की कशामुळे झालं असेल. पण जे काय मी व्हिडिओज बघितले बारामतीच्या लोकांनी केलेले, त्यातनं पायलट्सना उतरताना निश्चित त्रास होता. कारण त्यांनी युजली जर सगळं व्यवस्थित असेल तर पायलट येऊन डायरेक्टली लँड करतात रनवेवर. पण ज्या अर्थी त्यांनी एक चक्कर घेतली होती, असं खालच्या लोकांनी पण सांगितलं की ते विमानांनी एक चक्कर घेतली होती, दोन वेळेला चक्कर घेतली होती.
दोन वेळेला गिरकाट. हो.
त्या अर्थी माझा अंदाज असा आहे की हे कधी केलं जातं की जर पायलटला नीट विमानतळ दिसत नसेल, रनवे दिसत नसेल, तर तो आधी प्राथमिक त्याच्या वरनं उडवून एक अंदाज घेतो की रनवे कुठे आहे, काही रनवेवर काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना. दुसरी गोष्ट एक आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे की हा रेग्युलर, जसं आयकाओ सर्टिफाईड म्हणतात की जगामध्ये सगळे जे सर्टिफाईड एअरफील्ड आहेत त्यातला हा नाहीये, ह्याला म्हणजे आयडेंटिटी नाहीये तशी.
बरं.
त्या अर्थी हा एक लो ग्रेडचा रनवे आहे. खराब आहे असं मी म्हणणार नाही, पण इंटरनॅशनल स्टँडर्ड्सचा नाहीये. त्यामुळे इथे सगळ्या ज्या उतरण्यासाठी ज्या आपल्याला यंत्रणा लागते ती सगळी यंत्रणा इथे उपलब्ध नाहीये.
कोणकोणत्या यंत्रणांचा तिथं अभाव आहे असं?
एक उदाहरण म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम, ILS ज्याला म्हणतात, की ज्याच्या सहाय्याने पायलटला जेव्हा रनवे लांबून दिसत नाही तेव्हा तो त्या यंत्रणेच्या सहाय्याने विमान खाली वर किंवा डावी उजवी नेऊन बरोबर रनवेच्या लाईनमध्ये आणतो, असं त्याला ILS म्हणतात. माझ्या माहिती अनुसार हा ILS तिथे उपलब्ध नाही त्या रनवेवर.
आणि हा एक कारण असू शकतं जेणेकरून मग आता पायलटला ILS नसल्या कारणाने त्याला ते एक का दोन जे काही चक्र त्यांनी घेतल्या तो अंदाज घेण्यासाठी घेतला असेल असं माझं हे आहे, अंदाज आहे की कदाचित तिथे फॉग असेल सकाळी, त्यामुळे दिसलं नसेल, पण त्याला नक्की खात्री करायची होती म्हणून त्यांनी दोनदा त्याच्यावर हे घेतलं. आणि तोच एक संभावित कारण असू शकेल अंदाजाचा की रनवे कुठेशी आहे. कारण आपण जेव्हा जमिनीवरनं जातो आपण ही कल्पनाच करू शकत नाही की जेव्हा हवेत आपल्याला एखादी गोष्ट दिसत नाही तेव्हा आंधळ्या माणसासारखं होतं.
बरोबर.
त्यामुळे त्या पायलटला कॉन्फिडन्स लागतो की नाही, मला रनवे नीट पूर्ण दिसल्याशिवाय मी एवढं रिस्क घेणार नाही विमान उतरवण्याचं.
म्हणजे प्राथमिक कारण तुम्हाला असं वाटतंय की त्यांना तो रनवे जो आहे तर तो व्यवस्थित विजिबल नव्हता, त्याच्यामुळं हे झालं असण्याची शक्यता आहे.
विजिबल नव्हता, शक्यता आहे. दुसरी तांत्रिक बिघाड पण नाकारता येत नाही, पण आता तरी कोणाला असं काही दिसलं नाहीये तांत्रिक बिघाड झाल्याचं.
काही तांत्रिक बिघाडाचं?
पण जो एक कॅमेराचा व्ह्यू तिथे दाखवला गेलाय की ते विमान असं पलटलं एका बाजूला, ज्याला आम्ही एव्हिएशन भाषेत स्टॉल म्हणतो, तो स्टॉल झाल्यासारखा वाटतोय.
हो.
आता तो स्टॉल कशा, स्टॉल एकदा झालं आणि इतक्या कमी उंचीला की ते विमान कंट्रोल करणं खूप कठीण असतं, म्हणजे पायलटच्या पलीकडे जातं ते.
बरोबर.
जर खूप उंच हाईटला झालं स्टॉल तर तो रिकव्हर करू शकतो, तेवढं त्याला उंची मिळते. तर तो स्टॉल कशामुळे झाला? आता तो स्टॉल Technical Failure असू शकतो किंवा पायलटचा अलाइनमेंटचा अंदाज चुकला, हे कारण असू शकतात.
आम्ही काल तिथल्या ग्रामस्थांशी ज्या वेळेला बोललो तर त्या ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की विमान खूप खालून उडत होतं असं त्यांनी सांगितलं.
हो हो. सो ते अशासाठी असेल की कारण त्याला दिसत नव्हतं, त्यामुळे तो इतक्या हाईट कमी जाणार की जिथून त्याला रनवे दिसू शकेल.
आणि हां. हो. ओके.
समजा वर ढग असतील किंवा वर फॉग असेल तर त्याला त्याच्या खाली येऊन, कारण वरनं त्याला दिसणारच नाही रनवे.
हां. हां. बरं.
आणि जसं मी म्हटलं की तुम्ही त्या पायलटची मनस्थितीचा विचार करा की त्याला काही यंत्रणांचा फार त्याला मदत अवेलेबल नाही आहे. कारण हे जसं आता इंडियन हे आपलं इंडिगो वगैरे ती विमानं इथे उतरणार नाहीत कधी ह्या एअरफील्डवर, कारण त्याची तयारीच नाहीये.
बरोबर.
या छोट्या विमानांना उतरता येतं तिथे, पण त्याचे चॅलेंजेस असतात पायलटला की रनवे दिसला पाहिजे तिथे. त्याला मुख्य रनवे एअरफील्डचा जो सपोर्ट असतो तो बाकी इंटरनॅशनल एअरपोर्टच्या मनाने कमी असतो अशा एअरफील्ड्सवर.
बरं. आता सर, कुठलंही विमान ज्यावेळेस उडानसाठी तयार होतं तर त्यावेळेला कुठल्या प्रिकॉशन्स घेतल्या जातात, मग ह्या प्रिकॉशन्स घेतल्या गेल्या नाहीत का असा एक लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे.
हो, बरोबर.
आणि एवढा मोठा VIP व्यक्ती विमानामध्ये आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री आहे आपल्या, सो मग हे याच्यामध्ये काही दुर्लक्षित केल्या, काही गोष्टी दुर्लक्षित केल्या गेल्या असतील का असं तुम्हाला वाटतं?
हो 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 हो. मला संभावना खूप कमी वाटते, कारण विमानाच्या खूप चेक्स होत असतात.
आपले जसं कार आपण जेव्हा विकत घेतो तेव्हा सुरुवातीला 3 फ्री सर्व्हिसिंग दिल्या जातात. त्याचा मागचा मुद्दा काय आहे की जरी तुमच्या कारला प्रॉब्लेम नसला तरी त्याची एक चेकिंग केली जाते की बाबा काही खराब होत आहे का किंवा खराब होणार आहे का. ह्या गोष्टी विमानाच्या संदर्भात खूप ज्याला प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स म्हणतो की जरी विमानामध्ये बिघाड नसला तरी मॅन्युफॅक्चरर जो विमान बनवणार आहे तो सांगतो इतके तास विमानाचं उडणं झालं की हे तुम्ही चेक्स करा इतके तास, आणि विशेषतः दररोज ह्याची चेकिंग केली जाते. म्हणजे विमान उडण्याच्या आधी इंजिनियर असतात, ते चेक करतात, ते सही करतात की आम्ही हे हे सगळं चेक केलेलं आहे, टायर प्रेशर चेक केलं आहे, इंजिन ऑइल सगळं व्यवस्थित आहे. त्याच्या व्यतिरिक्त पायलट स्वतः बाहेरनं चेक करतो. जरी तो इंजिनियर एवढं चेक करू शकला नसेल, मला म्हणण्याचा मुद्दा काय आहे की इंजिनियरनी चेक केलं असलं तरी त्याच्यावर अवलंबून राहत नाही, पायलट पण स्वतःचे चेक करतो. त्याला ते गो राऊंड म्हणतात की प्रत्येक फ्लाईटच्या आधी पायलट सबंध चक्कर मारतो विमानाच्या आजूबाजूला की बाबा त्याच वेळेला एखादा काही पक्षी तर नाही ना शिरला विमानामध्ये, किंवा एखादं कव्हर तर नाही ना राहिलं, अशा किंवा काही टायरची हवा कमी दिसतेय का, हे सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. त्यामुळे चेकिंगमध्ये मला नाही वाटत काही ह्याच्यामध्ये. आणि ह्या चेकिंगबद्दल DGCAचे रूल्स खूप स्ट्रिक्ट आहेत. त्यामुळे DGCAचे वारंवार वर्षातनं एकदा किंवा 6 महिन्यातनं एकदा इन्स्पेक्शन होतात, जिथे तुमचे प्रोसेसेस चेक केले जातात, डॉक्युमेंट चेक केले जातात की तुमच्याकडनं 100 विमान उडली आहेत तर त्याचे तुम्ही काय चेक केले आम्हाला रेकॉर्ड दाखवा. सो तसं मला नाही वाटत की एवढं स्ट्रिक्ट असल्यामुळे त्याच्यामुळे काही बिघाड असेल.
का सर, तुम्ही पक्ष्यांचा उल्लेख केला, काही जणांचं असं म्हणणं असं होतं काल की पक्षी धडकला असू शकतो वगैरे, हे शक्यता आहे का?
हो हो, येस, शक्यता नाकारता येत नाही, कारण पक्षी ही धडक साधारण कमी उंचीवर होते, कारण पक्षी खूप उंचीवर जात नाहीत.
हो, बरोबर.
तेव्हा जेव्हा ते येत होते तेव्हा पक्षी जर आत गेला इंजिनच्या आणि ते इंजिन बंद पडलं तर ती खूप क्रिटिकल फेज असते. जसं मी म्हणत होतो की इंजिन सुरू करून पोचल्यावर बंद करण्यापर्यंतच्या सायकलमध्ये विमान उतरवणं हे सर्वात टफ आणि चॅलेंजिंग फेज असते. तर त्यावेळेला जर असं काही घडलं तर येस, ते नाकारता येत नाही.
सर, आता हे जो अपघात झाला त्या अपघातानंतर काही डेड बॉडी ज्या आहेत त्या अशा दूर फेकल्या गेलेल्या होत्या. ऑब्विस आता ज्यावेळेस स्फोट झाला तर त्यावेळेस हे झालं असेल, पण ज्यावेळेस ॲक्च्युली तर विमान पडलं त्यावेळेस काय झालं असण्याची शक्यता?
तर जेव्हा विमान पडलं, मला तर असं वाटतंय की एक जो व्हिडिओ मी बघितला जो लांबून कॅमेऱ्यातनं घेतला गेलाय, त्यांना वेळच नसेल मिळाला काही रिॲक्ट करायला. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की सगळेजण पायलट, पॅसेंजर लँडिंगला सीट बेल्ट लावून बसतात.
त्यामुळे जर ते विमान रनवेवर उतरून पेट घेतलं असतं तर तुम्हाला वेळ मिळतो सीट बेल्ट उघडून बाहेर उडी मारायला. हे तर इतकं अचानक घडलंय की ते लोक सॉर्ट ऑफ ट्रॅप झाले त्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे जेव्हा त्यांनी पेट घेतली त्यांना वेळच नव्हता त्या सीट बेल्ट वगैरे उघडायला. त्यामुळे ती आग त्यांच्यापर्यंत पोचली, त्यांना त्यातनं लांब पळायला वेळच नाही मिळाला.
बरं.
कारण जे आपण वृत्तांत ऐकतो लोकांकडनं की विमान क्रॅश झालं आणि लगेच एक स्फोट झाला, तो स्फोट झाला म्हणजे आग पकडली. आणि आग ही फारच एक रिस्की विमानात गोष्ट असते क्रॅशमध्ये, की एक वेळ क्रॅशच्या इम्पॅक्टने माणूस वाचू शकेल पण आगीतनं वाचत नाही, कारण ते सबंध फ्युएल असतं टँकमध्ये.
हो, आम्ही काल तिथल्या लोकांशी बोललो तर त्यांचं असं म्हणणं होतं की 40-50 फुटांच्या वरती आगीच्या ज्वाला होत्या आणि जवळपास अर्धा तास आग होती त्या ठिकाणी.
आगीच्या. बरोबर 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 बरोबर.
त्याचबरोबर ती आग एवढी जोरात होती की आम्ही फायर ब्रिगेडची गाडी 10-15 मिनिटांमध्ये तिथं पोहोचली.
हो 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 हो
मात्र जे पहिल्यांदा जे लोक तिथं असणारं पाणी वगैरे घेऊन बादलीनं वगैरे मारण्यासाठी जात होते तर त्यांना तिथं जवळ जाता येत नव्हतं असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
हो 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 हो. बरोबर.
आता याच्याबरोबरच सर, कालपासून सध्या ब्लॅक बॉक्सची पण एक खूप चर्चा आहे.
हो.
तर ब्लॅक बॉक्स हा विमानाचा अपघात कसा झाला याच्याबद्दल कशा पद्धतीने माहिती देतो आणि ब्लॅक बॉक्सचं ॲक्च्युली काम काय, ते वर्क कसं करतं?
हां. हो हो. सो ब्लॅक बॉक्स ज्याला म्हणतात, खरं तर तो एक बॉक्स असतो जो ऑरेंज कलरचा असतो. तो एक थोडंसं एक गंमत आहे त्यातली, आता काही माहीत नाही का त्याला ब्लॅक म्हणतात, पण खरं तो ऑरेंज कलरचा असतो. कारण कलर त्याला ऑरेंज का दिला जातो, रंग ऑरेंज का दिला जातो, कारण तो कुठे जर बाहेर पडला विमानाच्या क्रॅशमधनं, जंगलात पडला तर हिरव्या जंगलामध्ये तो पटकन दिसून यावा.
ओके.
दुसरी गोष्ट, त्यांना माहीत असतं की हा आपल्याला क्रॅश नंतर लागणार आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आगीतनं खूप हाय टेम्परेचरपर्यंत तो खराब होत नाही, त्याची तयारी केलेली असते, म्हणजे त्या प्रकारे तो बनलेला असतो.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्यात जर पडला तर तो पाण्यामधनं एक सिग्नल ट्रान्समिट करतो, जेणेकरून तुम्ही त्याला शोधू शकता.
ओके. ओके.
सो <coughs> ह्या सगळ्या गोष्टीचं डिझाईन केलेलं असतं की जेणेकरून क्रॅशमध्ये तो खराब होऊ नये. आता पुढची गोष्ट सांगतो, ब्लॅक बॉक्समध्ये दोन पार्ट असतात. एक असतो की ज्याच्यामध्ये डेटा रेकॉर्ड केला जातो <coughs> आणि दुसरी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आवाज रेकॉर्ड केला जातो. या दोन्ही गोष्टींना मिळून ब्लॅक बॉक्स म्हटलं जातं.
ओके.
त्याचे दोन तुकडे म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, जसं नाव आहे तसं त्याच्यात डेटा रेकॉर्ड होतो. <coughs> आता मी FDR कडे वळतो की त्याच्यामध्ये तो जो डेटा आहे तो विमानाचा प्रत्येक आणि प्रत्येक डेटा त्याच्यात रेकॉर्ड केला जातो. उदाहरणतः उंची किती, हाईट किती, आणि सेकंद सेकंदाला तो <coughs> अपडेट होत राहतो, किंबहुना सेकंडच्या आधी सुद्धा होतो, कारण तेवढा तुम्हाला डेटा लागतो डिटेलमध्ये.
अपडेट होत राहतो.
<coughs> तर तो काढून आपण त्यातनं डेटा काढू शकतो आणि वेळेप्रमाणे इतक्या वाजता विमानाची उंची किती होती, इतक्या वाजता विमानाचा वेग किती होता, इतक्या वाजता विमानाची दिशा काय होती, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही एखाद्या स्टोरीसारखी तयार करू शकता.
ओके. आणि सर त्याच्यामध्ये बोलणं पण रेकॉर्ड होतं त्याच्यामध्ये काय?
<coughs> हो, जे मी त्याला CVR म्हटलं, कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, तर विमानाच्या कॉकपिटमध्ये एक माईक लावलेला असतो आणि तो माईक सारखं जे काही विमानामध्ये घडतंय, इथे नाही आम्ही, कारण इथे गरज नाहीये त्याची, पण एक साधा माईक सारखा असतो की जो माईकमध्ये कॉकपिटमध्ये घडलेला, म्हणजे आवाज काही आला, तुम्ही इंटरकॉमवर नाही बोललात तरी तो आवाज रेकॉर्ड होतो.
इथे आहे सर? ओके ओके.
म्हणजे काही समजा काही तुटलं, काय झालं, जे काय घडतंय कॉकपिटमध्ये त्याचा सगळ्याचा <coughs> आवाज रेकॉर्ड होतो.
ओके. अच्छा.
शिवाय जे पायलट काय बोलतायत ATCC ते पण रेकॉर्ड होतं.
ओके. आणि साधारणपणे किती वेळाचा त्याच्यामध्ये डेटा असतो काय?
हा, आता हे हा, आता ते कसं असतं की ते आता काही विमानांमध्ये अर्धा तासाची रेकॉर्डिंग असते, कारण असं धरलं जातं की क्रॅशच्या लास्ट अर्धा तास पुरतं काय काय घडलं.
का प्रत्येक फ्लाईट नंतर चेंज होतं असं आहे? ओके. लास्ट अर्धा तास. ओके.
काही विमानांमध्ये जास्त असते वेळ, पण साधारण हे कसं असतं की तुमचं समजा एक आपण उदाहरण घेऊ की 1 तासाचं रेकॉर्डिंग आहे, पुढचं रेकॉर्डिंग सुरू झालं की मागचं पुसलं जातं.
मागचं हो आलं लक्षात.
हा, त्यामुळे त्या क्रॅशच्या बरोबर 1 तास आधीचं तुम्हाला <coughs> रेकॉर्डिंग अवेलेबल असतं. हे डेटा पण तसंच असतं, डेटा पण ओव्हरराईट होतो जुना डेटा. सो <clears throat> मला ह्यातला थोडा अनुभव आहे. दुर्दैवाने एका 92 साली झालेल्या आसाममधल्या क्रॅशच्या जी कमिटी असते, मी त्याचा मेंबर होतो, टेक्निकल मेंबर, आणि त्याच्यात आम्ही हे दोन्ही बॉक्स रिकवर केले होते. आणि प्रत्यक्षात ते कशामुळे झालं क्रॅश ह्याचं आम्ही ॲनालिसिस केलं होतं आणि आम्हाला लक्षात आलं की सुदैवाने त्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डरच्या जुळण्यामुळे आम्ही बरोबर नेमकं ते कशामुळे चूक झाली हे आम्हाला कळू शकलं होतं. त्यामुळे हे अतिशय उपयोगी दोन गोष्टी आहेत, फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर.
बरं सर, मगाशी जसं मी सांगितलं की खूप मोठा तिथं स्फोट झाला, एक नाही तर दोन स्फोट झाले असं सांगण्यात येत आहे. तर अजितदादांची जी डेड बॉडी होती आणि त्यांच्यासोबत पण जे सगळे 5-6 जे लोक होते तर त्यांची डेड बॉडी अर्धवट जळाल्यासारखी होती त्या ठिकाणी अवस्था. मात्र काही कागदपत्र जे ह्या अपघातातनं सुद्धा एक असे बाहेर पडलेले दिसले, त्याच्यावरनं लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे की जर म्हणजे एखाद्या व्यक्तीचा बॉडी जर जळू शकते तर मग ही कागदपत्र सुरक्षित कसं काय किंवा कागदपत्र कसं काय वाचलेत असं एक आहे.
हां, हो हो हो
त्याच्यामुळे पण एक खूप सगळं शंका कुशंका उपस्थित केल्या जातात.
हो हो हो.
तर याच्या मागं काय असेल सर?
सो माझा एक अंदाज असा आहे ह्याच्यामध्ये की ही जी बॉडीज म्हणजे जे लोक होती ते उतरण्याच्या फेजमध्ये असल्यामुळे सगळ्यांनी सीट बेल्ट लावलेले होते. त्यामुळे ते सीट बेल्टला फिक्स झाले होते आणि तोच त्याचा ध्येय असतो की तुम्ही फेकले जाऊ नये. <clears throat> वेरेज त्याच्यात जी सामान असेल, कागद असेल, तुम्ही जर बघितलं तर नुसतं कागद नाहीत, बऱ्याच वस्तू अशा बाहेर पडलेल्या दिसतात, कारण त्या बांधलेल्या असतीलच असं नाही.
बरं.
आता एक उदाहरण सांगतो. समजा त्यांचे कागदपत्र असतील, ते उडून ती फाईल त्यांना लागू नये म्हणून आपण नॉर्मल विमानात जातो तेव्हा सांगितलं जातं की ती बॅग खाली ठेवा सीटच्या किंवा वर टाका. आता ते जेव्हा वस्तू मोडतात तेव्हा ते कागद बाहेर फेकले गेले असतील, म्हणजे आग पोचायच्या आधीच ते कागद बाहेर पडले.
ओके.
त्यामुळे ते, आणि छोटे पार्ट्स होते कागद म्हणजे, वेरेज बॉडी कशी तिथेच होती. त्यामुळे बॉडीला पटकन त्यांना हालायला, म्हणजे ते विमानातनं बाहेर नंतर फेकले गेले त्या एक्सप्लोजनमुळे, पण इम्पॅक्टमुळे नाही फेकले गेले, कारण ते सीटला बांधलेले होते त्यावेळेला.
ओके.
वेरेज कागदाला बांधायला काही नव्हतं, त्यामुळे कागद आग लागायच्या आधी बाहेर पडले असते.
म्हणजे हे टेक्निकली असा काय मुद्दा नाहीये की
मुद्दा नाहीये. आणि म्हणजे तुम्ही उलटा विचार केला, जर कोणाला सस्पिशन असेल तर इतकं तुम्ही डिटेल करू शकत नाही की बॉडी जळेल आणि कागद बाहेर पडेल, असं एवढं मला नाही वाटत एवढी काही टेक्नॉलॉजी आहे की तुम्ही असं मुद्दाहून करू शकाल, हा जर संशय असेल.
हां. बरं सर, आता एक शेवटचा माझा प्रश्न आहे की अशा कोणते मुद्दे आहेत, आता ऑब्वियस आता याचा तपास होणार उच्चस्तरीय, आता अशा कुठल्या मुद्द्यांना या तपासामध्ये प्रामुख्यानं समोर ठेवून याचा तपास केला जाईल?
हो, तर जेव्हा तपास होतो तेव्हा आधी मूळतः एक तर जसं मी एक सांगितलं, फ्लाईट डेटा रेकॉर्डर, कॉकपिटचा डेटा घेतला जातो की त्यावेळेला काय चाललं होतं, आणि ATCशी जो संवाद चालला होता त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जातो. नंतर जे खाली जमिनीवर लोक बघत होती त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जातो. आणि जसं एखादं कोर्टात केस असते तशी इथे प्रत्येकाची ही लिखित घेऊन त्याच्यावर सही घेतली जाते की उद्या तो नाही म्हणता का मग नाही मी असं बोललोच नव्हतो. ह्या सगळ्या गोष्टींवरनं काय केलं जातं की ॲक्च्युअल जेव्हा विमान टेक ऑफ झालं तेव्हापासून काय काय झालं असेल ह्याची सगळी स्टोरी मांडली जाते. आणि म्हणजे केवळ क्रॅशच्या आजूबाजूलाच नाही तर त्याच्या मागची काय कारणं होती, कारण खूप अशा वर्षांच्या क्रॅशेसमधनं असं लक्षात आलंय की मूळ कारण एक असतं, पण ते मूळ कारण का झालं तर त्याच्या मागे अजून कारण असतं. इनफॅक्ट आमच्या याच्या एव्हिएशनमध्ये असं सांगितलं जातं की अनेकदा असं एन्क्वायरीमध्ये लक्षात आलेलं आहे की एक कारणामुळे क्रॅश होत नाही, 2-3 कारणं येतात आणि मग कधी कधी लक्षात येतं की ती 2-3 कारणं एकदा कधीतरी आलेली असतात, पण त्यामुळे क्रॅश होत नाही. दुर्दैवाने जेव्हा ती 2-3 कारणं एकदम येतात, एकत्र येतात, तेव्हा तो क्रॅश होतो.
एकत्र.
तर ह्याचं फक्त अरे का क्रॅश झालं हा एक असतोच महत्वाचा मुद्दा, पण तो क्रॅश मग का झाला, ती चूक का घडली, काय ट्रेनिंग कमी पडलं का, तिथे आपल्याला एड्स आता आणायला हवेत की ज्या अर्थी एवढे VIPs त्या एअरपोर्टवर येत आहेत, अशी काही काही त्या कमिटीमधनं सजेशन येतात, रेकमेंडेशन येतात DGCA कडे की पुन्हा हा क्रॅश असा होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. त्यामुळे <clears throat> हे कारण जाणून घेणं की का झालं अतिशय महत्वाचं असतं आणि कुठल्याही अंदाजपंचीने हे होत नाही, कारण ज्याच्यामुळे ती कमिटी कारणं देते ते त्यांच्या वर असलेले अधिकारी पण ते चेक करतात की ह्यांनी जी कारणं दिली आहेत त्याचं रिझन काय, कशामुळे तुम्ही म्हणता की ही चूक झाली, कशामुळे तुम्ही म्हणता. आता आपण एक उदाहरण घेऊ की आपल्याला असं जर संशय असेल की उतरताना नेमका एक पक्षी आत गेला, मग तो पक्षी आत गेला हा कशावरनं, मग तुम्हाला इंजिनमध्ये काही हे सापडले का, म्हणजे पंख सापडले का ह्याचे, तर ते जर सापडले तर तुम्ही म्हणू शकता की हा त्याच्यात इंजिनमध्ये हे गेलं होतं. त्यामुळे संपूर्ण त्याची एक स्टोरी तयार करून की इतक्या वाजता विमान टेक ऑफ झालं, इतके हे झालं. नंतर एक सांगू इच्छितो की हल्ली सिम्युलेटर आपल्यासारखे अवेलेबल असल्यामुळे बरेच वेळेला ह्या सिम्युलेटरवर तोच डेटा की त्यावेळा विमान उडत होतं, इतक्या वाजता इतकी उंची होती, इतक्या वाजता इतकं वेग होता, त्याप्रमाणे डोळ्यांनी की जर मी तिथे पायलट असतो तर मी काय बघत असतो, मला तो रनवे कसा दिसला असता, तर तो जो डेटा आहे तो समजा आता एक आपण उदाहरण घेऊ की त्या डेटातनं त्यांना मिळालं की 8:40 ते विमान रनवेवर 500 फुटावर होतं, तर तो डेटा मी इथे सिम्युलेटरवर देऊन पायलटला डोळ्यांनी काय दिसत असेल हे आपण बघू शकतो.
ओके.
त्यामुळे थोडंसं त्या <coughs> पायलटच्या जागी जाऊन त्यांना काय वाटलं असेल हे त्यातनं केल्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे खूप डिटेल्ड त्याचा अनालिसिस असतो. मला जी कल्पना आहे की हे कोणालाही बसवलं असं नसतं. जे लोक हे म्हणजे ह्याचं हे काढतात त्यांची पण ट्रेनिंग असते की तुम्ही एअर क्रॅश इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं.
ओके. ओके.
सो नुसतंच त्यांना विमान उडवता येतं असं नाही, त्यांना ह्याची पण ट्रेनिंग असते की तो डेटा कसा काढायचा, त्यातनं स्टोरी कशी तयार करायची, कसं तुम्ही अनालाइज करायचं, बॉडीचे रिपोर्ट्सवरनं कुठे आग लागली, काय झालं, म्हणजे नुसतं क्रॅश नाही, उद्या पुन्हा क्रॅश झालं तर आग नाही लागता का मग त्याला काय आपल्याला करता येईल का, अशा सगळ्या गोष्टींचा खूप डिटेलमध्ये विचार केला जातो.
बरं. सर, पायलट आणि इतर जो क्रू होता तर त्यांच्याबद्दल खूप लोकांनी प्रश्न उपस्थित केले, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हां हां, मला असं वाटतं की खूप अनुभवी मेन जो म्हणजे ह्याची सुद्धा खरं तर काळजी घेतली जाते की
कंपनीबद्दलही विचारले सर प्रश्न.
कंपनीबद्दल मी नाही कॉमेंट करू शकत कारण मी ओळखत नाही त्या कंपनीला.
पण बाहेरनं एवढं सांगू शकतो की कुठलीही कंपनी असू दे, मग ती इंडिगो असू दे, मग ही प्रायव्हेट असू दे कंपनी, त्या सगळ्यांवर DGCAचा कंट्रोल असतो. आपल्या विमानाचे उड्डाण जे असतं त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट DGCA certify करतं. पायलटचा लायसन्स DGCA certify करतं, पायलटचा एक्सपिरियन्स DGCA certify करतं, विमान बरोबर आहे का नाही ते तिथे, एअरफील्ड बरोबर आहे का नाही, सगळ्या गोष्टीचं सर्टिफिकेशन असतं. आज तुम्ही कोणी जाऊन चला मला खूप जागा मिळाली म्हणून मी विमान उडवायला सुरुवात करतो, करू शकत नाही. आपल्या देशामध्ये सगळ्या गोष्टी एव्हिएशन रिलेटेड हे DGCA govern करतं. त्यामुळे कुठलीही प्रायव्हेट कंपनी असू दे, त्यांचे सुद्धा चेक्स असतात, त्यांना लायसन्स दिला जातो विमान उडवायला. असं नाही की मी उद्या माझा बिझनेस चालू केला तसं नाही मी करू शकत, तिथे मला DGCAची परमिशन लागते हे करायला.
शेवटचा एक प्रश्न आहे सर, हा सगळा तपास व्हायला किती कालावधी लागू शकतो आणि आपल्यापुढं रिअल त्याचं कारण कधीपर्यंत येऊ शकतं?
तर आता कसं आहे की हे एक रेंज असते की किती वेळ लागू शकतो. काही काही वेळा 3 महिन्यात पण कळतं, काही काही वेळा 6 महिने, 1 वर्ष पण लागू शकतो. तो अवधी हा फिक्स्ड का नसतो? कारण त्याच्या मागे त्यांना जो डेटा हवा असतो तो किती मिळतोय त्याच्यावर त्यांना किती वेळ लागेल हे ठरतं.
ओके.
आता कधी कधी दुर्दैवाने असं होतं, जे मी सुद्धा जेव्हा क्रॅशमध्ये होतो तेव्हा आम्ही जेव्हा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर प्ले केला तेव्हा तो प्लेच होईना. त्यामुळे आम्हाला भीती होती की कितीही प्रयत्न झाला तरी तो बहुतेक डॅमेज झाला असेल. लकीली आम्ही तो उघडला आणि त्याची टेप अडकलेली होती त्या इम्पॅक्टमुळे, तर मग आम्ही ती टेप काढली आणि प्ले केल्यावर तो यायला लागला.
ओके.
सो समजा एखादा डेटा रेकॉर्ड नसेल झाला किंवा काही असे प्रॉब्लेम आले किंवा त्या डेटा आणि कॉकपिट, शेवटी आज कसं आहे, खरं काय घडलं
बोला.
ते. सो जसं मी सांगत होतो की जे व्यक्ती खरं सांगू शकतात त्यावेळेला काय घडलं ते नाही येत आज जगामध्ये. त्यामुळे तुम्हाला सराउंडिंग म्हणजे मग डेटा म्हणा किंवा तिथे वेदर काय होता तो रिपोर्ट घेऊन तुम्हाला हे सगळं पीस करायला लागतं. काही वेळेला अशा गोष्टी अडकतात की अरे हे कशामुळे झालं हे मला कळत नाहीये, मग त्याच्यावर जास्त शोध होतो, त्यामुळे तो वेळ जास्त लागू शकतो.
बरोबर. बरं, धन्यवाद सर. खरं तर स्वर्गीय दिवंगत अजित पवार जे उपमुख्यमंत्री पदावरती होते, तर त्यांच्या निधनाच्या खऱ्या कारणाचा शोध लागावा ही मागणी कालपासून एक मोठ्या प्रमाणावरती होते. त्या कारणाचा शोध कसा लागणार आहे हे आपल्याला अजय सरांनी सांगितलं. त्यांची जी मुलाखत आहे तर त्याच्यातनं दर्शकांना अनेक प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील आणि जेणेकरून अफवा पसरणार नाहीत अशीच या इंटरव्ह्यू मागची आपली भूमिका होती. आशा आहे तुम्हाला हा सगळा इंटरव्ह्यू आवडला असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आपण शक्य झाल्यास पुन्हा एकदा आपण सरांची मुलाखत करूयात. तर तसेच थांबूयात. धन्यवाद.